वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष आणि महासचिव यांच्या सूचनेने काल दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खोपोली शहराची सर्वसाधारण सभा नालंदा बुद्धविहार खोपोली येथे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी शहर कार्यकारिणी पुनर्गठन तसेच सर्व शाखेचे नूतनीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून लवकरच शहर आणि शाखेच्या कार्यकारिणी घोषित करण्यात येतील असे सांगण्यात आले. खोपोली नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वांनी एकत्रित येऊन संघटित होऊन येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी यश संपादन करण्यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागायचे आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पक्षाची आणि बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका पोहोचवून आंबेडकरी विचारधारेसाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी यावेळी येणाऱ्या काळात जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून पक्ष बळकट करण्यासाठी सर्व शाखा जोमाने काम करतील असे आश्वासित करण्यात आले असून येणारी खोपोली नगर परिषदेची निवडणूक मोठ्या ताकदीने लढवून विजयश्री खेचून आणण्याकरता सर्वांनीच प्रयत्न करायचा आहे असे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून यावेळी सांगण्यात आले.
आज वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अंतर्गत खोपोली शहराची आपण सर्वसाधारण सभा नालंदा विहार येथे आयोजित केली होती. याचं कारण प्रामुख्याने म्हणजे रायगड जिल्ह्याची नुकतीच ऑक्टोबर महिन्यामध्ये जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे आणि माझी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या आपल्या कार्यकारिणी आहेत तालुका आणि शहर त्याची पुनर्गठनाचं काम करत आहोत आणि त्याची सुरुवात आज आपल्या होम ग्राउंड खोपोली शहरापासून आम्ही केलेली आहे. आज खोपोली शहराची सर्वसाधारण सभा या ठिकाणी आपण पार पाडली आणि या सभेच्या माध्यमातून आपण जी आधीची कमिटी होती ज्याचा मी शहराचा अध्यक्ष होतो ती आता बरखास्त केली असून आपण या हप्त्याभरामध्ये नवीन कार्यकारिणी पूर्ण गठीत करत आहोत आणि त्याच्यानंतर या पुनर्गठित का शहर कार्यकारिणीच्या अंतर्गत आपल्या जेवढ्या शाखा आहेत त्याची पण पुनर्गठन करत आहोत आणि त्याच्यानंतर येऊ घातलेली निवडणुका जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका, नगरपालिका, खोपोली नगर परिषदेची जी निवडणुका आहे ती निवडणूक आपण आजच्या तरी तारखेला स्वबळावर लढण्याचं या ठिकाणी घोषित करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये युती आघाडी हो अगर ना हो, परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने ज्या पण सूचना आम्हाला प्राप्त होतील त्या सूचनेच्या आदेशाने आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये लढवण्यात येतील आणि त्याच अनुषंगाने खोपोली नगर परिषदेमध्ये जिथे आंबेडकरी अनुयायाचा किंवा आंबेडकरी जो मतदार आहे त्याचा एक दबदबा इतिहासापासून वर्तमानापर्यंत राहिलेला आहे, तो दबदबा कायम राखण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, खोपोली नगर परिषदेची नगराध्यक्षाची निवडणूक असो किंवा नगरपालिकेच्या नगरसेवकाची निवडणूक असो, या सर्व निवडणुका आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वबळावर लढवणार आहोत. भविष्यात युती आघाडी हो अगर ना हो, बाळासाहेब आंबेडकरांच्या ज्या पण सूचना येतील त्या सूचनेच्या अंतर्गत या निवडणुका लढवल्या जातील. मी पुन्हा एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व खोपोलीकरांना विनंती करतो की वंचित बहुजन आघाडी या पक्षाला, या स्वाभिमानी पक्षामध्ये आपण सभासद व्हा आणि त्या सभासद होऊन आपण या वंचित बहुजन आघाडीचे कार्यशील सभासद होऊन या येणाऱ्या निवडणुकीसाठी स्वतः वंचित शोषितांचे प्रश्न सोडवण्यासाठी या नगर परिषदेमध्ये गेले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या आजच वंचित बहुजन आघाडीचे सभासद व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हात असो किंवा आंबेडकर विचारधारा असो, ही आंबेडकर विचारधारा जर आपल्याला बळकट करायची असेल तर आंबेडकर विचारधारेचं या रायगड जिल्ह्याचं नाक हे खोपोली शहर मानलं जातं. तर या खोपोली शहरामधून इतिहास करण्यासाठी आपण आजच सज्ज व्हा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जिथे जिथे उमेदवार असेल त्या त्या उमेदवाराला विजय करण्यासाठी आपण आपला सिंहाचा वाटा उचलाल अशी मी अपेक्षा आपल्या खोपोलीकरांकडून करतो. जय भीम, जय संविधान.
लवकरात लवकर कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करून पक्षप्रवेश देखील आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी या सभेत रायगड जिल्हा उत्तर जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड, खोपोली शहर महासचिव आशिष मणेर, कोषाध्यक्ष सुमित जाधव, संघटक संतोष मर्चंडे, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, अखिल शेख, प्रसिद्धी प्रमुख कुणाल पवार, सचिव रत्नदीप कांबळे, उत्तम पवार, भगवान खंडागळे, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रकाश गायकवाड, दीपक जाधव, रवींद्र खैरे, अजय आगवणे, गायक नरेश जाधव, नयन गायकवाड, गणेश वाघमारे, संदीप वाघमारे, श्रावण गायकवाड, चंद्रकांत पवार, पंकज मोरे, स्वप्नील भालेराव, अनुज राजगुरू, अल्पेश मणेर, रोहन गायकवाड, सिद्धार्थ सोनकांबळे, तेजस वाघमारे, अनिकेत मोरे, संगीता घोडके, मिताली वाघमारे, प्रशाली मोरे, विठ्ठल पवार यांच्यासह सर्व शहरातील आणि शाखेतील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.